नदी आणि धरणामध्ये गाळ साचून थर निर्माण झालेत, त्यामुळे नदीचं पात्र उथळ झालंय. त्याचा परिणाम म्हणून पावसाळ्यात नदीचं पाणी वारंवार बाहेर येऊन पूरपरिस्थिती निर्माण होते. पूरपरिस्थितीची तीव्रता कमी करण्यासाठी शासनानं Kolhapur जिल्ह्यातील नदी आणि धरणातील गाळ काढावा अशी मागणी छत्रपती शाहू महाराज सोशल फाउंडेशननं केली आहे. मागणीचं निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांना देण्यात आलं. छत्रपती शाहू महाराज सोशल फाउंडेशनच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांना निवेदन देण्यात आलं. Kolhapur सह विविध जिल्ह्यातील नद्यांमधला गाळ 2014 पासून काढलेला नाही. गाळ साचल्यानं नदीच्या पात्राची खोली कमी झाली आहे. याचा परिणाम म्हणून पावसाळ्यात नदीच्या पात्राबाहेर वारंवार पाणी येतंय. पूरस्थिती निर्माण होण्यास नदीतील गाळ हीच मोठी समस्या आहे. पूरपरिस्थितीची तीव्रता कमी करण्यासाठी नदीतील गाळ काढण्याची मोहीम हाती घ्यावी अशी मागणी फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी संजय पोवार वाईकर, तात्यासो पाटील, भीमराव पोवार, विद्यानंद जिरगे, पांडुरंग सावंत, विश्वास आयरेकर, विक्रमसिंह घाटगे, दिलीप पाटोळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.